वाहतूक मंत्री, देशाचे तडफदार मंत्री सन्मान्य नितीनजी गडकरी साहेबांचं या ठिकाणी पदार्पण झालेलं आहे. त्यांच्या टाळ्यांना कडकडाटानं स्वागत करा. नितीन जी गडकरी जी ऐसे हैं, विकास के सितारे हैं, रास्ते से बुनते हैं वो नए किनारे, पारदर्शिता और मेहनत उनका मंत्र है, देश को आगे लेके जाने वाले और कार्यकर्ताओं के प्रेम करने वाले. मी नितीनजींना विनंती करतो, ते आपले बिरसा मुंडाजी यांना पुष्प अर्पण करतील. बिलकुल, बिलकुल. या विधानसभेचे ते सुद्धा स्वागत करतील. या गडचिरोली विधानसभेचे तडफदार समाजसेवक या ठिकाणी सन्माननीय प्रशांत भाऊ वागरे, तडफदार अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे, त्यांना विनंती करतो ते या ठिकाणी आपले प्रास्ताविक भाषण.
तुम्हा सर्वांच्या वतीनं, गडचिरोली जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. या ठिकाणी प्रचार सभा होऊ घातलेली आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार डॉक्टर मिलिंदजी नरोटे, माननीय धर्मराव बाबा आत्राम, राष्ट्र
400 कोटी रुपये मंजूर केले. यामुळे गडचिरोली मुख्यालयाची आष्टीची कनेक्टिव्हिटी झाली आणि त्यामुळे आता हा रस्ता झाला. आष्टी ते बल्लारशाह चंद्रपूर या रस्त्यावर वैनगंगा नदीवर पूर्वीच्या ब्रिटिशकालीन पुलाच्या शेजारी एक 100 कोटी रुपये खर्च करून नवीन पूल बांधला आणि त्यामुळे जाण्याची सोय झाली. गडचिरोली आष्टी रस्त्यावर शिवनी नदीवर मोठ्या प्रमाणात पुलाचं काम केलं, 25 कोटी रुपयाचं काम प्रगतीपथावर आहे. मला असं आता कळलं आहे की 37% काम पूर्ण झालं, लवकरच ते काम पूर्ण होईल. आणि आता ज्याचा उल्लेख धर्मराव बाबांनी केला ते आष्टी ते सिरोंचा हे 140 किलोमीटर रस्त्याकरता मी 1000 कोटी रुपयाची मंजुरी दिली. 1000 कोटी. या लांबीमधील 5 कामं मंजूर आहे. पण जसं म्हणतात ना की गडचिरोली जिल्ह्याला जसं वन आणि खनिज संपत्ती ॲसेट आहे, तसे हे फॉरेस्टचे अधिकारी जे आहे ते झारीतले शुक्राचार्य आहेत. हे माझ्या हातात अजून सापडले नाही आणि जेव्हा सापडतील तेव्हा यांची चांगली धुलाई केल्याशिवाय मी राहणार नाही. तुमच्या गरिबीला आणि भूकमरीला आणि बेरोजगारीला जे आयुष्यात एक झाड लावत नाही ते कामच होऊ देत नाही.